Anand Kumar astrological research centre प्रस्तुत jeevanmargadarshan या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. anadkumar astrological research सेंटरचे श्री anadkumar सर आपल्याबरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, खरं तर विवाह या विषयावरती आपण बोलत होतो आणि विवाहाबद्दल बोलताना योग असतात असं तुम्ही सांगितलं होतं kudali मध्ये किंवा पत्रिकेमध्ये. तर हे योग म्हणजे नेमके काय असतात, ते विवाहामध्ये कसे महत्वाचे असतात, याबद्दल आज सांगा.
नक्कीच चांगला प्रश्न मॅडम. मागच्या शृंखला धरून योग पत्रिकेतील काही ग्रहांच्या युतीमुळे योग होतात आहे.
बर.
उदाहरणार्थ चांगला योग सांगायचा म्हणला तर शुक्र नावाच्या ग्रहासोबत गुरु नावाचा ग्रह आला तर शुक्र नावाच्या ग्रहासोबत चंद्र नावाचा ग्रह आला तर शुभयोग मानला जातो.
हं, हं. बर.
विवाह जमण्यासाठी अतिशय पूरक आणि लवकर विवाह जमण्यासाठी याचा योगाचा विचार केला जातो.
अच्छा.
परंतु हे योग पंचांगाच्या अनुषंगाने सुद्धा असतात.
हं, हं, हं.
उदाहरणार्थ सौभाग्य नावाचा योग आहे, प्रीती नावाचा योग आहे. जर एखाद्या व्यक्तीचा जन्म जर प्रीती नावाच्या योगावर झाला असेल तर अशा व्यक्तीचं लवकरात लवकर लग्न होतं आणि तो प्रेमविवाह होतो, किंबहुना होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असतात आहे.
बर.
पण प्रेमविवाह म्हणजे होणे म्हणजेच काय, पळून जाऊन लग्न करणं वगैरे असं अजिबात नाही आहे.
हं.
जवळच्या माहितीतल्या, नात्यातल्या, पाहुण्यातल्या किंवा कालपर्यंत आपण त्या मुलाला अथवा त्या मुलीला आपला पती अथवा पत्नी होईल असा आपण विचारही केला नाही आहे, अशा मुला मुलीसोबतही त्याचा लग्नाचा योग प्रीती नावाच्या योगावर जन्म झालेल्या मुलाचा अथवा मुलीचा नक्कीच होत असतो.
हं. अच्छा, हा योगाचा एक भाग झाला. अजून असे कुठले कुठले योग असतात ज्याच्यामुळे विवाह हे सुखकर होण्यासाठी मदत होऊ शकते?
आता नक्कीच मॅडम, पंचांगाच्या अनुषंगाने सांगायचं म्हटलं तर 27 योग आहेत.
हं.
त्यामध्ये काही शुभ योग मानले जातात, काही अशुभ योग मानले जातात आहे.
हं.
तर याच्यामध्ये शुभ योगांचा जर विचार करायचा म्हटला तर साध्य योग, साध्य नावाच्या योगावर ज्या व्यक्तीचा जन्म झाला असेल अशा व्यक्तींच्या जीवनामध्ये सहजची गोष्ट न कमी मेहनतीत त्याला सहजरित्या अवेलेबल होते का त्याचे यश कीर्ती सहजरित्या साध्य होते.
बर.
दुसरी गोष्ट, शिव नावाच्या योगावर एखाद्या व्यक्ती जन्म झाला असेल तर शिव धार्मिक असतात, धर्माला, कर्माला, नियतीला धरून चालणारे लोक असतात.
हं.
तर अशा अनुषंगाने हे शुभ योगांमध्ये जे जे योग तुमच्या आयुष्यात आहेत, उदाहरणार्थ सुकर्म नावाचा योग, सुकर्म नावाच्या योगात एखादा व्यक्ती जन्म झाला असेल तर अशा जीवनामध्ये हे अत्यंत कमी वयामध्ये उच्च शिखरावर पोहोचलेले लोक असतात.
हं, हं. हं.
मग अनेकदा मॅडम पाहिलेलं आहे, आईबाबांची घरातली परिस्थिती सर्वसामान्य असते, पण त्यांचा मुलगा ते एका सुकर्म नावाच्या योगावर जन्माला असेल त्याची कीर्ती त्यांच्या पंचक्रोशीत झालेली पाहिलेले असे अनेक उदाहरणं आहेत.
हं. हो. हं. हां. अगदी खरं आहे.
याचबरोबर ध्रुव नावाचा योग आहे, तर ध्रुव नावाचा योग इतरांच्या हटके चार चौघात उठून दिसणार आहे. ज्या मुलाचा, मुलीचा, ज्या व्यक्तीचा ध्रुव नावाच्या योगावर जन्म झाला असेल ही अशी व्यक्ती चार चौघात पटकन उठून झटकन दिसणारी व्यक्ती असते की आपल्या वाकचातुर्य, त्याच्या असणारी कौशल्य, बोलण्याची कला ह्या ध्रुव नावाच्या योगाच्या व्यक्तीमध्ये जीवनामध्ये नक्कीच मोठ्या प्रमाणात दिसून येते.
हं. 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 अच्छा, या योगांबद्दल आपण अजूनही जाणून घेणार आहोत, पण या छोट्याशा विश्रांतीनंतर.
लोकहो, आर्थिक, मानसिक, शैक्षणिक, बौद्धिक, वैवाहिक, नोकरी, व्यवसाय यासारख्या दैनंदिन जीवनातल्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टींमध्ये तुम्हालाही यश संपादन करायचं असेल तर त्यासाठी संपर्क करू शकता किंवा मार्गदर्शन घेऊ शकता anadkumar यांचं. त्यासाठी आमचा पत्ता आहे सदाशिवपेठ पुणे आणि घाटकोपर मुंबई आणि संपर्क क्रमांक आहे 9371224466, 9371224466, 9371224466. विश्रांतीनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण बोलतोय anadkumar sir यांच्याशी. योग या विषयाबद्दल तुम्ही सांगत होता की एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये जे योग असतील त्याच्यानुसार त्याच्या जीवनामध्ये काही गोष्टींची घडामोड होत असते. अजून काय सांगाल?
या योगांमध्ये एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये जर अद्र नावाचा योग असेल तर त्याच्या जीवनामध्ये नेहमी कन्फ्युजन असतात, फोकस क्लिअर नसतं, विजन क्लिअर नसतं, थॉट प्रोसेस क्लिअर नसते.
हं. हं.
त्याचबरोबर व्यघात नावाचा योग आहे, तर अशा व्यघात नावाच्या योगावर जन्म झालेल्या व्यक्तीच्या जीवनामध्ये घात होणं, फसवणूक होणं, दिशा बोलणं किंवा आर्थिक हानीला सामोरं जावं लागण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असू शकतात आहे. त्यामुळे काही योग तैतील नावाचं करण आहे आणि योगातमध्ये म्हणलं तर तैतील नावाच्या कारणावर ज्या व्यक्तीचा जन्म झाला असेल जीवनात सातत्य राहत नाही.
हं. हं. हं.
एखाद्या जीवनामध्ये कमी दिवसामध्ये अथंग यशशिखर गाठलेलं असतं, पण काही दिवसांमध्ये त्याला पुन्हा रूट्स लावावं लागतं आणि अनेकांच्या जीवनामध्ये अशा अनेक घडामोडी घडतात.
हं.
यशशिखर गाठायचं अप अँड डाऊन्स येत असतात, त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये सहजरित्या पाहिलं तर तैतील नावाच्या करणाचे संकेत त्यांच्या पत्रिकेमध्ये निश्चित दिसत असतात.
हं. अच्छा.
त्याचबरोबर तुमच्या पत्रिकेमध्ये गंडयोग असेल तर गंडांतर होणं, फसवणूक होणं, दिशा बोलवणं, अतिगंड असेल तर वारंवार फसवणूक होणं ह्या योगांच्या बाबतीत नक्कीच सांगितलं जातं.
हं.
हे तुमचं दैनंदिन जीवन, तुमची नोकरी असेल, तुमचं करिअर असेल, तुमचं वैवाहिक जीवन असेल, ते जीवनात सातत्य ठेवायचं असेल तर अशा पंचांगाच्या अनुषंगाने येणारे करण दोष आहेत किंवा योग आहेत यांचं तुम्ही खंडन करणं अतिशय गरजेचं असतं.
हं, हं. नक्कीच. पंचांग या गोष्टीचा इथे उल्लेख झालेला आहे. आपण खरं तर ही नेहमीची ऐकण्यातली आपली गोष्ट आहे पंचांग. पण हे पंचांग नेमकं बघतात कसं? त्याचा अर्थ काय असतो? त्याच्यामध्ये कुठल्या-कुठल्या गोष्टींचा समावेश असतो? हेही आपण जाणून घेणार आहोत, पण पुढच्या भागात. आज वेळ झाली आहे इथेच थांबायची. पण तुम्हाला सुद्धा आर्थिक, मानसिक, शैक्षणिक, बौद्धिक, शारीरिक, वैवाहिक, नोकरी, व्यवसाय यासारख्या दैनंदिन जीवनातल्या गोष्टींमध्ये यश संपादन करायचं असेल तर तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता anadkumar astrological research सेंटरच्या श्री anadkumar यांचं. आमचा पत्ता सदाशिवपेठ पुणे आणि घाटकोपर मुंबई इथे. आणि अपॉइंटमेंटसाठी संपर्क क्रमांक आहे 9371224466, 9371224466, म्हणजेच 9371224466. पुन्हा भेटूयात anadkumar astrological research centre प्रस्तुत jeevanmargadarshan या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात श्री anadkumar यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.